नमस्कार लाडक्या बहिणींनो, खूप दिवस झाले आहेत पण आणखीन बी जानेवारीच्या हप्त्याचा काही मेळ लागलेला नाही. खूप दिवस झाले आहे की लाडक्या बहिणी जानेवारी महिन्याच्या हप्त्याची खूप वाट पाहत आहे. तुम्हाला हप्ता हा कधी भेटणार आणि तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता कधी जमा होणार याची वाट सगळ्याच महिला पाहत आहे. डिसेंबर महिन्यात असे म्हटले होते की जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होते, म्हणजेच तुमचा जानेवारीचा हप्ता या पंधरा तारखेपर्यंत होऊन जाईल. पण असे आणखीन झाले नाही. पंधरा दिवस उलटून बी गेलेले आहेत आणि आणखीनही लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झालेला नाही. जानेवारीचा महिना आणखीन काही भेटला नाही. या दरम्यान आता हा हप्ता तुम्हाला कधी भेटणार असा प्रश्न आता तुम्ही सर्वच सरकारला विचारत असाल. जर पाहिलं गेलं तर डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले, पण आता जानेवारीचं काय? आता संक्रांत बी झाली आणि जानेवारीचा अर्धा महिना पण झाला आहे आणि आणखीनही जानेवारीचा हप्ता आला नाही. आणि सर्वांच्या मनात हाच विचार येत आहे की हा हप्ता जानेवारीचा तुम्हाला मिळणार का नाही. आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची सगळ्यांनाच जाणून घ्यायची इच्छा आहे. आणि त्यासोबतच हा हप्ता एकवीसशेचा येणार की पंधराशेचा येणार याविषयी चर्चा सुरू झाली आहे. तर लाडक्या बहिणीनं खरंच जर विचार करायचा झाला तर तुम्हाला या महिन्यात तर ते पैसे हंड्रेड पर्सेंट भेटून जातील. ते कोणत्या तारखेला भेटतील हे काही क्लिअर झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला वाट पाहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याविषयी नवीन अपडेट मी तुम्हाला सांगू शकेल. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.